नमस्कार. पाहू शकता सलगर भागातील खिल्लार आहे, गवळारू कलर आहे, याला वंगण लावल्यासारखा कलर म्हणते ते. जुन्या काळात अशा प्रकारचे बैल जास्त होते. एकदम काळे टपोरे, मोठेचे मोठे डोळे, काजळ लावल्यासारखे नाक, कान काळे, शिंग काळे, खुराला काळे, खुरं एकदम मजबूत आणि दुधाची गाय आहे चांगली. पाहू शकता सवय लावल्या दूध पण काढून देऊ शकते. अशा प्रकारचे देखणेपणा पाहू शकता कशा प्रकारचा आहे. एकदम सुंदर आखीव रेखीव देखणी गाय आहे. गाईचं नाव नागिन आहे. नागिनच आहे ना? नागिन नाव आहे कारण एकदम चपळ चलाख आहे आणि एकदम टवकारणारे आहे. मालकांचं नाव काय आहे? सर्जेराव साबळे. गाव सलगरेच का? लिंगनूर रस्ता. यांच्याकडे तुम्हाला पाहिजे असतील तर अशा प्रकारचे सलगरी खिल्लार खोंड पण आहेत, पाहू शकता. सुंदर आखीव रेखीव देखणा खोंड आहे. अशा प्रकारचे बुजार खोंड पण आहेत यांच्याकडे. ह्या भागातील खोंड भेटतात असं सांगितलेलं आहे. पाहू शकता माया लेकरं एकदम खुराला जबरदस्त असा आणि लांबलचक खोंड आहे. सलगर भागातील खोंड घेऊन त्यांना दाव्याने बांधून सवय लावली की फिरायची सवय म्हणून दावणीला खाण्याची सवय लावा म्हणून. पाहू शकता यांच्याकडे खोंड अशा प्रकारचे भेट. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. ह्यांना कळपातून घेऊन सवय लावलेली आहे बांधून खाण्याची. अशा प्रकारचे सलगरी खोंड यांच्याकडे भेटतात. पाहू शकता कसं आहे गरम रक्ताचा, एकदम सावध आणि चपळ चलाख. अशा प्रकारच्या आखीव रेखीव देखणे खिल्लार खोंडांसाठी, सलगरी कालवड खोंडांसाठी अवश्य या भागात भेट द्या, प्रत्यक्ष येऊन पहा. भीमराव बाबू साबळे, गाव
गाव सलगर,
निंगनूर रोड,
निंगनूर रोड, जिल्हा सांगली, तालुका मिरज.
पाहू शकता अशा प्रकारच्या सलगरी खिल्लारसाठी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता गायीची चाल कशी आहे. आपण समोर गेलो तर गायीने कासरा तोडला, एवढी बुजार आहे गाय, अंगावर आलते कासरा तोडून. पाहू शकता.
अशा प्रकारचे सलगर भागात खिल्लार गाय आहेत, पाहू शकता. सर्व गायींचा टाकूळ एकसारखा सलगरी आणि इथल्या प्रत्येक गायीला व्यसन किंवा मोरकी नाही आहे, कारण धारा काढायची सवयच लावलेली नाही. प्रत्येकाच्या घरी एक एक दोन दोन सांभाळलेले आहेत, परंतु ते सगळ्याच अशा आहेत. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत एकाच टाकोळाचे आणि हे सगळे खोंड राजू निंबाळकर यांच्या सलगरी खिल्लार जो पिंटू माळे यांच्या गजाचा बैल आहे त्याच्या पैदाशीतून किंवा पिंटू माळे यांच्या दोन जे वळ आहेत किंवा पिंटू माळे यांच्या गजाचा जे बैल खंडेराजुरीमध्ये आहे त्याची पैदाशीतून सगळ्या काळ्या मोऱ्या आणि अशा कपाळावर अशा प्रकारची खून असणारी ही सगळ्या सलगरी खिल्लार पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. अशा प्रकारच्या बुजार काळ्या मोऱ्या चपळच्याला खुराला मजबूत. एक वैशिष्ट्य इकडचं की तुम्ही डोळे झाकून इकडचं कालवडी किंवा खोंड घेऊ शकता का, तर एक केस एकदम तुळतुळीत म्हणजे त्याच्यात भोवरा गोम येणार नाही, एकदम तुळतुळीत पाण्याचा थेंब टाकला तरी उगळून जाणारा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे इथं कुठल्याही जनावराला जागा सोडून पाठीवचा भोवरा असेल, कपाळ डोक्यावरचा असेल, हे सोडून दुसरीकडे गळ्याला किंवा पाठीमाग कुठेही भोवरा नाही आहे. आणि खुराला सरळ एकदम मजबूत खुराची महाराणातली शेपटी एकदम पातळ चपकासारखी गोल बारीक होत गेलेली, शिंग एकदम गोल बेलण्यासारखी आणि कान बारीक पातळ, नागपुडी, डोळे मोठे बाहेर, गळवण कमी, बिंबी कमी, वशिंड म्हणजे अशा प्रकारचे आहेत. त्याच्यामुळे ह्या भागात तुम्हाला पाहिजे तसे खिल्लार खोंड किंवा कालवडी भेटू शकतात. दादा सुसाबळे, हा खोंड कुठल्या वळूचा आहे आता? हा येतो हा कोण पांढऱ्या गाईचा आहे का मोऱ्या गाईचा आहे?
मोऱ्या गायचं आहे.
मोऱ्या गाईचा. कुठल्या वळूचा खोंड आहे?
हे इथं सर्जेरावनं आणलं होतं का ते त्या
सर्जेराव साबळेंकडे मोठा वळू होता. प्युअर खिल्लार. कुठं आणला होता? पांढरा काजळी खिल्लार होता का?
हा.
काजळी खिल्लार धावला होता तरी मोरकाना मोरा झालाय गाईसारखा. आपलं नाव सांगा.
माझं नाव दादासाहेब बाबू साबळे.
गाव?
सलगरे.
लिंगनूर रोड.
हा, लिंगनूर रोड.
मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा की.
97 30 50 93 79.
97 30 50 93 79. पाहू शकता, त्या मोरकान्या गाईचा आहे. पाहू शकता, त्या गाईचा आहे. पाहू शकता, ही आई आणि तिचा खोंड आहे सेम तसाच. पाहू शकता, सुंदर देखण्यात सलगरी खिल्लार गाई जर सवय लावली तर दूध देऊ शकतात. या सलगर कळपातूनच घेऊन घरी सांभाळलेली एक एक गाय आहे, परंतु ह्या भागातील कुठल्याच गाईला व्यसन नाही आणि प्रत्येक गाईला गळ्यात बांधलेलं आहे. पाहू शकता, दुधाची गाय. मावशी, दूध देते ही गाय. अशा प्रकारच्या मजबूत शरीरयष्टीच्या सुंदर आखीव रेखीव देखण्या गायी आहेत, पाहू शकता. आता गाब आहे का खाली आहे?
आता काय माहिती, महिना झाला की.
एक महिना. कुठला वळू भरला?
राजू निंबाळकर.
राजू निंबाळकरांचा कुठला भरला?
सोने.
सोन्या म्हणजे काळा मोरा की कोसा?
काळा काळा.
काळा मोरा म्हणजे गजाचा मुलगा.
हा काय.
पिंटू माळे यांच्या गजाचा ना?
निंबाळकर. हे राजू निंबाळकर.
राजू निंबाळकर यांचा भरलाय, पण गजाचाच मुलगा आहे ना तो?
हो हो, गजाचा.
आपलं नाव सांगा.
प्रमोद बाबासो शिंदे.
प्रमोद बाबा सुशिंदे, गाव सलगरे, लिंगनूर रस्ता. Mobile number?
72 48 98 03 12.
72 48 98 03 12.
किती वेताला गाब आहे आता ही?
तिसरा आहे.
तिसऱ्या वेताला गाब. कुठून घेतलेली?
यातला वसंत बिसले यांच्या गयात.
वसंत बिशे यांच्या गायतली घेतलेली. पाहू शकता खुराला मजबूत आहेत. सलगरमधून बाहेर पडलं जानरावाडी रोडला, पहिलाच रोडच्या उजव्या हाताला जो कळप लागतो ते वसंत भिशे यांचा आहे, त्या कळपातून घेतलेले आहे. पाहू शकता सुंदर देखणं खिल्लार आहे. मासाळ यांच्या काय नाव मासाळांचं?
शामराव मासा.
शामराव मासाळ यांच्या विकलेल्या कोशावळूच आहे. किती वय झालं आता ह्याचं? 4 महिने झालं. वळू थोडा गाजरा होता काय? वळू थोडा गाजरा होता, त्याच्यामुळेच वासरू जरा गाजऱ्या कलरच गेलंय त्याच्यावर. हा, ही गाब आहे का खाली आहे आता? मामा तुमचे आहे? कुठल्या वळूकडून गाब आहे? राजू निंबाळकर यांचा कोणता दावला आहे?
सोन्या दावला.
सोन्या, म्हणजे तो काळा मोरा.
हा काळा मग.
पिंटू माळी यांच्या गजाचा मुलगा, म्हणजे सलगरे खिल्लार.
हा
हिला व्यसन मुरकी काहीच नसते.
नाही काय.
दूध काढायची सवय आहे का?
नाही काढायचं.
सगळं सगळं दूध वासरालाच पाजतं.
हा वासराला.
किती वेताला गाभण आहे आता ही?
ही पाचव्या तर गाभण आहे.
आणि ही जी कालवड आहे ही कुठल्या वळूची आहे?
ही ह्याच्या पिंटू बापू रुपनूस, शीतल रुपनूस.
बापूरूप शीतल रूपनूर
शीतल रुपनूस. खंडे.
खंडेराजुरी, म्हणजे नाकवाकड्या गजाचा मुलगा पिंटू माळे यांच्या, बरोबर का?
हा खंडे. हां हां.
किती महिन्याची कालवड झाली आता?
ही कालवड 3.5 महिन्याची.
3.5 महिन्याची.
हां
सगळं दूध पाजताय.
हां सगळं.
हिला तरी सवय लावली का नाही?
नाही नाही, हिला बी नाही.
हात लावून देत नाही कासाला खाली? ही
नाही, ही बी आहे.
आईवणीच आहे. कालवडीकडे बघून तर चांगली वाटते की दुधाची कालवड होईल म्हणून, पण सवय लावतच नाही का?
होय. नाही नाही, सवयच नाही.
घरी ठेवायची का विकायची कालवड?
घरी ठेवायची.
सवय लावतच नाही म्हणायचं.
नाही, सवयच नाही.
आपलं नाव पत्ता सांगा.
सलगर.
संकेत महादेव शिंदे. वडिलांचं नाव महादेव शिंदे का? मोबाईल नंबर आहे?
आहे की.
सांगा की.
7058.
7058.
33.
33.
9216.
9216. पाहू शकता, अशा प्रकारचं सलगर खिल्लार आहे. धन्यवाद मालक.